नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, गावडे गजाली चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज बघा आम्ही कोळंबी आणली आहे आणि सुरमई आणली आहे. तर आज कोळंबी आणि सुरमईची रेसिपी बनणार आहे. तर सूर्यकाका, कोळंबी आज कोणत्या पद्धतीने करणार आहेस तू?
भाजलेलं वाटण घालून बनवणार आहे.
हां, जशी आपण मालवणी मटणाला वगैरे बनवतो त्या टाईपमध्ये आज ही करी बनणार आहे. तर चला बघूया मॅरिनेशन करते, काय काय मॅरिनेशन कर करते ते बघूया.
मीठ टाकते, मीठ टाकलं आहे आणि त्याला लावते थोडीशी आलं लसूण, आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट आहे ही टाकते थोडीशी. आपला मालवणी मसाला घालते थोडा आणि थोडं लिंबू आहे बघा, लिंबू अर्धा, तर लिंबू पिळते थोडा. तर ह्याला आगळ आपण याला कोकम टाकणार आहोत ना, त्यामुळे आता ह्याला आगळ लावत नाही आहे, म्हणून लिंबू पिळलं आहे मी.
आगळं पण लावणार आहेस ना? अच्छा.
आणि थोडीशी आता हळद टाकणार आहे, ही थोडीशी हळद टाकणार आहे. आणि हे आता थोडं अर्धा तास ठेवणार आहे, पंधरा पंधरा वीस मिनटं तरी ठेवणार. आणि आपण ज्यावेळी शिजवणार त्यावेळी त्यात कोकम टाकणार आहे, म्हणून आता आगळ लावला नाही आहे
तर मंडळी वेगळ्या पद्धतीने प्रॉन्स करी बनणार आहे
भाजलेल्या वाटणाची.
भाजलेल्या वाटणाची. मालवणी लोकांना माहिती आहे, पण इतर लोकांना माहिती नाही. हॉटेलमध्ये पण अशी बनवली जात नाही, ही मालवणी लोकांच्या घरीच बनवली जाते अशा प्रकारची प्रॉन्स करी. तर ही बघा आणि अशी तुम्ही करून बघा. तसेच मंडळी बघा, सुरमईचे पीस आणलेले आहेत, हे फ्रायसाठी आणलेले आहेत. ते मुलांना खाल्ले तर बघूया, ते मैथिली खाते आमची, तिच्यासाठी आणले आहेत. तर बघूया आता तिचं मॅरिनेशन कशी करते ती.
ही सुरमई आहे, सुरमईला पण तसंच मीठ लावून ठेवायचं. मीठ लावते मी चांगलं, परत नंतर लाव लागलं तरच लावायचं, नाही तर नाही. आता मी चांगलं मीठ लावून ठेवते. मीठ ही हळद आहे, फिश म्हटलं की हळद पाहिजे, लाव लावून ठेवायची पहिली.
आणि हळद आणि मीठ लावलं. आता आपण त्याला आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट लावूया. आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर आहे, तर ही पेस्ट लावू त्याला. एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट लावली मी, सगळीकडे व्यवस्थित लावून घेतली बघा. आता त्याला आगळ लावते मी बघा, दोन्हीकडून व्यवस्थित असा आगळ लावून घ्यायचा. आणि त्याला आता आपण लावणार आहोत मालवणी मसाला लावणार आहोत. ते आता झालेले आहेत, मीठ मसाला सगळं लावून मॅग्नेट करून ठेवलेले आहेत. तर आता आपण नंतर हे डायरेक्ट फ्राय करणार आहोत. आता हे वाटण काढलेलं आहे, ते आपल्याला कोळंबीचं प्रॉन्स करी बनवायची आहे भाजलेल्या वाटणाची. तर त्यासाठी हे घेतलं आहे अर्धी वाटी खोबरं, दोन कांदे, हे आलं, हे लसूण सात आठ पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. ते आता आपण सगळं भाजून घेऊ वाटण.
तर मंडळी, तिने आता हे वाटणाचं सगळं घेतलेलं आहे साहित्य, कोथिंबीर, खोबरं, कांदा, आलं, लसूण, ती आता भाजून घेते. चला बघूया कशी भाजते ती.
आता इकडं गॅ कढई ठेवली आहे, कढईमध्ये कांदा टाकला आहे, त्याच्यात आता हे लसूण टाकणार आहे आणि आलं टाकणार आहे, म्हणजे थोडं कच्चपणा निघून जातो भाजल्यामुळे. आता कांदा थोडा लाल होत आला आहे, पूर्ण नाही अजून भाजला आहे, थोडा भाजायचा आहे. पण मी कोथिंबीर टाकते, कारण नाहीतर कच्ची राहते ना नंतर. मी कोथिंबीर टाकते त्याच्यामध्ये, वाटणाबरोबर सगळे कोथिंबीर पण भाजली गेली पाहिजे चांगली.
कांदा थोडा भाजायचा आहे.
ब्राऊन कलरचा होईल ना.
तर कांदा आता चांगला भाजलेला आहे, लाल ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडेसे कोथिंबीरचे देठं पण टाकले, कोथिंबीर आणि कोथिंबीरचे देठं. तर आता हे चांगलं भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी आता खोबरं.
तर मंडळी, ही वेगळीच प्रॉन्स करी असणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, चव एक नंबर असणार आहे. जसं आपण ते मटणाला वाटण वापरतो त्या पद्धतीची आपण ही प्रॉन्स करी बनणार आहे.
याला पण गरम मसाला वगैरे घालायचा आहे, पण मी डायरेक्ट पावडर टाकणार आहे गरम मसाल्याची.
हां, ही एक नंबर टेस्ट येणार आहे. नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती.
सेम मटणाचं वाटण घालायचं,
हे हां, सेम मटणाचं वाटण असं तसं घालायचं. हे मालवणी लोकांना माहिती आहे, पण इतर लोकांना माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण ही स्पेशल रेसिपी बनवतोय. तर आता हे पूर्ण खोबरं भाजून घेते आहे.
चांगलं भाजलं पाहिजे. ओलं खोबरं, ओलं खोबरंच वापरलं आहे, सुकं नाही वापरलं आहे.
हां, भाजून घेत. हां, नंतर आपण वाटण तयार झाल्यावरती भेटू.
हे वाटण आता भाजलेलं आहे बघा, असं छान कलरवर असं भाजायचं एकदम. का आता जास्त गोल्डन ब्राऊन कांदा चांगला भाजला की खोबरं पण व्यवस्थित छान भाजलं जातं.
गोल्डन ब्राऊन झालं पाहिजे.
तर हे आता आपण थोडं थंड झालं की मिक्सरला त्याची पेस्ट म्हणजे वाटण करून घेऊ.
मंडळी बघा, ह्या पद्धतीने भाजलं गेलं पाहिजे.
वाटण हां छान चव पण छान येते, कच्चं नाही अजिबात झालं पाहिजे.
हां, कच्चं राहिलं नाही पाहिजे. हां, त्याची टेस्ट एक नंबर येणार आहे या वाटणाची.
तुम्ही ओल्या खोबऱ्याऐवजी सुकं खोबरं पण वापरू शकता.
हां, ऑप्शनल आहे.
हां, सुकं हवं तर सुकं वापरा, ओलं हवं तर ओलं खोबरं वापरायचं. पण मी हे अर्धी वाटी ओलं खोबरंच वापरलं आहे, तर तुम्ही कोणतंही वापरू शकता खोबरं.
तर चला आता ते मिक्सरला लावून घेऊ आपण.
गॅसवर पातेलं ठेवलं आहे भांडं, त्यात तेल टाकते. तेल चांगलं आता गरम झालं आहे, ते लसूण टाकते. तीन चार लसूण घेतल्या त्या. लसूण थोडी भाजली की कांदा टाकू. लसूण भाजत आली आहे, कांदा टाकते. कांदा पण भाजत आलाय, लाल ब्राऊन होत आलाय. आता आपण मसाला टाकू. तर आपण हा एक एक ते दीड चमचा दीड चमचा घेतला आहे मी मालवणी मसाला, आणि त्याला एक मगाशी लावला आहे आपण कोळंबीला एक चमचाभर, हा मसाला टाकते. आणि हा काश्मीरी बेडगी मिरचीचा थोडा कलरसाठी.
चांगला असं मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि आता टाकते कोळंबी टाकते, प्रॉन्स
मंडळी बघा, ही वेगळ्या पद्धतीची प्रॉन्स करी आहे.
भाजलेल्या वाटणाची.
भाजलेल्या वाटणाची पुन्हा पुन्हा मी सांगतोय, नीट बघून घ्या आणि एकदा अशी करून बघा. याची टेस्ट अप्रतिम टेस्ट आहे. हॉटेलमध्ये पण अशी भेटणार नाही तुम्हाला.
आता आपण एक चमचा आता गरम मसाला टाकू. तुम्ही गरम मसाल्याची पावडरही करू शकता, तुम्ही घेऊ शकता, लवंग, काळी मिरी, धने, जिरे असं घेऊन त्याची पावडरही करू शकता. पण मी माझ्याकडे केलेली होती भाजलेल्या गरम मसाल्याची पावडर, म्हणून मी ती एक चमचा पावडर टाकते. आता आपण त्याला हे वाटण लावू. वाटण केलं होतं मग अशी भाजलेलं वाटण, तर हे वाटण टाकू आपण त्याला, कारण प्रॉन्स शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण एकदम वाटणामध्येच भाजून भाजलेल्या वाटणामध्ये शिजवून घेऊ.
हां, मग अशी ते भाजलेलं वाटण केलं होतं.
आपल्याला ह्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं.
आपल्याला जेवढे घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तेवढं आपण पाणी घालायचं.
त्याला पाणी टाकायचं आहे. आता मी ते गरम पाणी करून घेतलं आहे, तांब्यामध्ये गरम पाणी आहे, तर गरम पाणी टाकते.
आपल्याला किती घट्ट हवी तेवढं पाणी टाका तुम्ही.
मिक्सरच्या भांड्यामध्ये पण मसाला होता ना, मग ते भांडं धुवून टाकते. नाही थोडी पातळ करायची आपल्याला अजून, कारण ते शिजणार आहे ना परत, मग थोडी जाड होते परत, त्यामुळे अजून थोडी पातळ करणार. त्याला आपण मीठ टाकायचं आहे. तर आपण अगोदर पण मीठ टाकलेलं आहे, हा कोळंबीला मीठ लावलेलं आहे, त्याच अंदाजाने मीठ टाकायचं. तर एक चमचा मी मीठ टाकते. आणि
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं
एक कोकम, हां एक कोकम टाकायचं.
हे बघा, हे कोकम टाकतोय.
तुमच्याकडे कोकम नसेल तर चिंच टाका, पण हां कोकमची चव वेगळी असते.
हं, पण कोकमची चव वेगळीच असते.
तर हे चार पाच मी कोकम टाकते बघा.
कोक
आणि आता दहा मिनटं शिजायला द्यायची, कोळंबी थोडी शिजली पाहिजे, ते दहा मिनटं शिजू दे.
एक उकळी आल्यावरती शिजून जाईल ना ते.
हां, आता आपण हे झालंय बघा कोळंबी, हे बघा रस्सा कोळंबीचा, प्रॉन्स करी म्हणा, रस्सा म्हणा, तुम्ही चिकनची करी करतो तशी.
प्रॉन्स करी वेगळ्या पद्धतीनेच आहे मंडळी. ह्या कढीची टेस्ट एवढी भारी असणार आहे ना, तुम्हाला हॉटेलमध्ये पण भेटणार नाहीये.
हे बघा छान
ह्या पद्धतीने करून बघा. तर मंडळी
झालेले, आता शिजलेलं आहे चांगलं.
हां, आणि आता आपण सुरमई फ्राय करायला घेऊ.
मी आता गॅस बंद करते. छान शिजलेले आहेत.
तर मंडळी बघा, आपण मॅरिनेशन करून ठेवलं आहे सुरमईला, मगाशी तुम्हाला दाखवलं आहे. आता पंधरा वीस मिनटं झाली, तर आता आपण ती फ्राय करायला घेतोय. तर काय घेतलं सर फ्राय करण्यासाठी, काय काय घेतलंस?
रवा, थोडा रवा, तांदळाचं पीठ, त्यातलं मालवणी मसाला आणि मीठ टाकलं आहे, कारण बाहेरून कोटिंग पण अळणी लागायला नको म्हणून त्यात मीठ टाकलं आहे. त्यामुळे हे चांगलं आता मिक्स करून घेतलं आहे. तर हे फ्राय करून घेऊ आपण. त्यात त्यात गोळवायचे आणि तव्यावर टाकायचे फ्राय करायला. तर मी तव्यावर तेल टाकते. दोन्ही बाजूने छान असे मसाला लागलेला आहे. तर आता आपण फ्राय करून घेऊ. चांगलं लागलं पाहिजे, गोळवायचं चांगलं असं दोन्ही बाजूने, कडेनं पण लावायचं असं. आणि आपण आता तव्यावर टाकू. असेच आता आपण हे सगळे राहिलेले दोन्ही आहेत ते पण फ्राय करून घेऊ.
आपण आता दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून घ्यायचे. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटी करू त्यांना. असे
बघा मंडळी, छान असा कलर आलेला आहे.
हा, आता चालू आणि आतमध्ये पण भाजलं पाहिजे, म्हणून जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा.
मंद आचेवरती बघा.
मीडियम गॅस, बारीक गॅसवरतीच आपण चांगले आतमध्ये भाजलं पाहिजे. मग असा चांगला कलर येणार, नाही तर वरचा वरचा सगळा रवा थोडा करपणार मसाला आणि आतमध्ये मग भा भाजलं जात नाही. मच्छी कशी चांगली भाजली पाहिजे, तरच चवीला छान लागते. असा कलर आला पाहिजे बघा.
तर बघा मंडळी, सुरमई फ्राय तयार झाली आहे. तर चला आता आपण नंतर तुम्हाला पूर्ण डिश तयार कशी झाली ते दाखवतो. तर मंडळी बघा, ही प्रॉन्स करी वेगळ्या पद्धतीने भाजलेलं वाटण घातलेली आणि सुरमई फ्राय असा हा आजचा मेनू तयार झालेला आहे. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मंडळी, ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा कशी झाली आहे ती.